सुप्रिया झाली का तू तयार? अं, बरं झालं माय तयार झाली. आणि आपली सविता झाली का तयार? आणि दीपक दीपक कुठे आहे? तर दीपकले करा ना माय लवकर तयार. हां, त्याची आरती गिरती करा आणि चला लवकर, आपल्याला लवकर पोहोचायचं आहे, टायमावर लग्न लागणार आहे, चला लवकर. हो आत्या, अं, नाश्ता करत आहेत दीपक, नाश्ता करत आहे. माय बाई, नाश्त्यामध्ये काय दिलं होतं त्याले? अं, दूध आणि शेवया दिल्या ना माय? हो आत्या, दूध आणि शेवया दिल्या ना नाश्त्यातनी. जीवन काय करत आहे? तर जीवन नाही झाला का तयार अजून? हो आत्या, सरेच तयार आहे, नाश्ता करतायत सरेजण. पोहे बनवले होते, आता पोहे खातात. मग तिथं गेल्यावर अं, कधी भेटीन आणि कधी नाही नाश्ता जेवण कधी भेटीन कधी नाही तर. नाही हो, पोरीवाले देतात ना चहा नाश्ता देतात ना गेल्याबरोबर. आपला आदर सत्कार नाही करतील का ते? आपण पोरावा लावणं. हा बरोबर आहे तुमचं, पण मी म्हटलं चला बा घरून चाय नाश्ता करून गेला तर काही टेन्शन नाही राहत. बरं बरं ठीक आहे, लवकर लवकर उरका बरं, लवकर उरका. आणि सविताला म्हणा लवकर तयार हो आणि चाल म्हणून लवकर. हो ना आता सविताई तयार झालेली आहे, सरायला नाश्ता देत होती ते, आता ते नाश्ता करू राहिली.
वहिनी, पिवले नाश्ता दिला का तुम्ही ना?
हो हो ताई, पिवले नाश्ता दिला आणि भाऊले बी नाश्ता दिला.
वहिनी, मी काय म्हणतो, थोडेसे बिस्किट गिस्किट घेऊन घेसान म्हटलं सोबत गाडीत नाही लेकरायले खाले.
हो हो ताई, तुम्ही चिंता नका करू, बिस्कुट बिस्कुट घेतले मी ना सोबत थोडे लेकरायले गाडीत गिडीत खाले. बाई गोष्टी नका करू बरं, हां लवकर लवकर उरका, चला लवकर. मी काय म्हणतो, नवरदेवाच्या गाडीतनी तू, सविता आणि आपली पूनमबाई लेकरं घेऊन बसून जासान आणि आम्ही बसमध्ये येतो मग बसून. हां बस आहे ना मागं वराळासाठी केलेली, आम्ही त्याच्यातनी येतो बसून आणि तुम्ही नवरदेवाच्या गाडीत बसाल. हो आत्या ठीक आहे ना, चला माय लय उशीर राहिला बरं, चला लवकर लवकर उरका. अं, झाला का दीपक तू तयार? माय मा पोरगा किती सुंदर दिसू राहिला ना, लय सुंदर दिसू राहिला रे. अं, मी काय म्हणाली सविता, लवकर अं, नजर काढ मा पोराची आणि आरती काढ आणि चला लवकर. हो आत्या. माय बाई का गोष्टीच करता का, चला ना लवकर, उशीर राहिला ना, चला ना. हो माय बाई, मी तर लय वेळची तयार झाली होती, ह्या मासूनाच उशीर लावतात तयार व्हाले, किती टाइम लावला येणं तयार व्हाले, आता तयार झाला. चला माय लवकर, तुमच्याच्यानं उशीर झाला पुरा. का हो, विनोदन अं, जीवन कुठे आहे? ते नाही दिसू राहिले दोघं? आत्या ते दोघे जण गाडीजवळ गेलेले आहे, ते ड्रायव्हर संग बोलू राहिले गाडीच्या. असं असं, चला चला लवकर चला.
अं, मी काय म्हणून राहिलो भाऊ, पुरा स्वयंपाक तयार आहे ना म्हटलं? स्वयंपाक तयार आहे ना पुरा?
हो हो, पुरा स्वयंपाक तयार आहे. गुलाबजामुन, शेव, बर्फी, बुंदी सर्व बनलेलं आहे. भाजी बी झालेली आहे, पुऱ्या बी चालू आहे बनवणं. बस आता हे भजे गिजे बनवले की झालं.
मी काय म्हणून राहिलो, अं, लग्न टायमावर लागणार आहे बरं. हां, मग अं, एखाद वाजता जेवायची तयारी ठेवा म्हटलं, पंक्ता बसते एखाद वाजता, तर तुम्ही पुरं तयार ठेवा.
बरोबर आहे ना भाऊ, टेन्शन नका घेऊ तुम्ही. अं, स्वयंपाकाचं काही टेन्शन नका घेऊ. इकडे पुरा स्वयंपाक तयार आहे. फक्त पंक्ता कधी बी बसवा तुम्ही, पुरं पुरवतो आम्ही इकडे. काय बनवणं चालूच राहते, गरम गरम अं, जेवण देता येते वराळाले. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
बरं ठीक आहे ना.
काऊन शांताबाई, काय अंदान घेतलं तू ना? मी ना तर बकेट घेतली बाई ना, बकेट कामात येते, बकेट घेतली मी ना. हो का हो, बकेट घेतली का तू ना? माय बी विचार होता बाई ना बकेट घ्यायचा, पण मी ना बकेट नाही घेतलेली, मी ना मोठा गंज घेतला मस्त.
हो, तुला गंज घेतला का वा? मी ना इडली पात्र घेतलं.
हो ना, इडली पात्र बी चांगलं आहे ना.
तुला काय घेतलं तर निर्मला?
अं, मी ना काही नाही घेतलं, मी लिफाफ्यामध्ये पैसे देऊन देईन, अं, कामात येते तिच्या पैसे, पैसे देऊन देईन मी. मी ना अंदन नाही घेतलं, अहेर केला होता ना मी ना अहेर केला होता, आता लिफाफ्यातनी पैसे देऊन देईन. हो म्हणा, लिफाफ्यातनी पैसे देणं बी अं, चांगलं आहे म्हणा, त्याच्या मनाने ते काही घेऊ शकतात, जे लागलं ते, अंदन तर लय येते, अं, चांगलं आहे ते, लिफाफ्यातनी बी पैसे दिले तर चालते. मी ना अंदनच घेतलं बाई.
हो ना वा, अंदन घ्या का लिफाफ्यात पैसे द्या, सारखंच आहे ते नाही?
हो ना बाई ना. काऊन शांताबाई, तुला गजरे नाही आणले का? शांताराम भाऊले सांगितले नाही का गजरे आणायला? गजरे नाही आणले का? गजरे पाहिजे होते बाई ना आपल्याला. अहो बाई ना, नाही गजरे नाही आणले. मी न म्हटलं होतं त्याले, पण काल रातपासून ते लगन घरी आहे ना, काल रात्रीपासून स्वयंपाक चालू आहे ना, तर बस तिकडेच आहे. काल रातपासून तिकडेच आहे. बस घरी आले, अंग धुतली, कपडे बदलले आणि डबल चालले गेले. आता तिकडेच आहे ते, लगन घरीच आहे ते, बिझी आहे ना ते लगन घरी. आता स्वयंपाक पाण्याचं पाहा लागते, पंक्ता गिंगता हे ते, तर तिकडेच लगन घरीच आहेत ते कालपासून.
मग सूरजले का नाही सांगितले हो गजरे? गजरे तर पाहिजे होते बहीण आपल्याला.
बाई ना, सूरज बी कोणता घरी राहते, तो बी लगन घरीच आहे. दोघंही बापले का तिकडेच आहे कालपासून.
ऐ माय बाई, गजरे नाही आहे व.
पाहू ना, लगन घरीच असले गजरे तर लावून घेऊ तिथूनच. कवितानं आणले असेल ना तिच्यासाठी, तर एक एक गजरा लावून घेऊ म्हटलं मागून. हो बाई ना, अशीन कविताजवळ अशीन गजरे, लगन घरी असतात गजरे असतील, त्याने आणले असतील गजरे. आणि मी मेकअप बी करून घेईन थोडासा कवितापासून घेऊन. <laughs> हो सुभद्रा, तू मेकअप कर, तुला मेकअप केलाच नाही आहे ना? तुला केसाला डाय गीत लावायला पाहिजे होती बाई ना. पाय ना ते पांडे फटक केस आहे, केसाला डाय काऊन नाही लावली? नाही हो माय, हे सफेदी की चमकार आहे, हे नाही पालिश लावणं नाही आवडत आपल्याला, पालिश गिलीस नाही लावत आपण केसाले. बाई ना, आता लगन गिगन आहे तर पालिश तर लावायला पाहिजे होती केसाले.
हा शांताबाई, मा केसाची पालिश कशी दिसू राहिली? मी कशी लावली पालिश केसाले?
हो बाई ना, तुम्ही मस्त दिसू राहिली पालिश, असे केस कोणाचेच नाही दिसत, मस्त दिसू राहिले जांभळे जांभळे.
हो ना, ब्युटी पार्लर मधून लावून आली ना मी डोक्याले पालिश, मस्त दिसू राहिले ना?
हो बाई ना, मस्त दिसू राहिले. काऊन हो चंपा, तुला आज काही गंगावून गिंगावून तर लावायला पाहिजे होतं केसाले? हां, आज बी लहान लहान केस घेऊनच आली लगे, आज तर गंगावून लावायला पाहिजे होतं बाई ना केसाले, मोठे मोठे केस दिसले असते साजरे थोडेसे तर. नाही वा, हे मस्त दिसते ना, अशी केस मस्त दिसते ना, फॅशन आहे लहान लहान केसाची फॅशन आहे. हो बाई ना, कायची फॅशन आहे, बोडकी फॅशन. चला बरं बाया हो लवकर, इथंच गोष्टी नका करू, चला, नाही तर लग्न लागून जाईन तिकडे. लग्न कोणत्या टायमावर लागत असते वा, कोणतं लग्न टायमावर लागत असते? नाही वाजतील दोन अडीच वाजते लग्न लागायला. नाही हो माय, कलावती म्हणत होती ना की टायमावर लग्न लागणार आहे म्हणे, जो टाईम काढलेला आहे म्हणे, जे मुहूर्त आहे म्हणे, बस त्याच मुहूर्तमध्ये लग्न लागणार आहे म्हणे, अशी म्हणे ना कलावती.
हो का शांताबाई, टायमावर लग्न लागणार आहे का? चला नाही चला, टायमावर लग्न भेटलं पाहिजे आपल्याला, लागेल दोन अक्षदा नवरदेव नवरीच्या डोक्यावर पडल्या पाहिजे. चला नाही चला, इथं काय गोष्टी करता, चला तिथेही जाऊन गोष्टीच करणार, चला लवकर.
हो हो चला चला. अहो बाई, काही टेन्शन नका घेऊ ना तुम्ही, असेच म्हणत असता टायमावर लग्न लागेन, टायमावर लग्न लागेन, काही टायमावर लग्न नाही लागत. चला उशिरानं बी गेलं तर चालते, काही एवढं काही टेन्शन नाही आहे. चाल ना माय, तुला कोणतं काम आहे आता? डोक्याला पालिश लावतं का? चाल ना, काय काम आहे आपल्याला, तिथं जाऊन बसू, चाल ना, तुला मेकअप बी करायचा आहे म्हणतं ना, चाल ना लवकर मग. हो माय चला, मला मेकअप बी करायचा आहे, चला माय बाई. हो माय बाई, ही शांताबाई म्हणते माय टायमावर लग्न लागणार आहे, पाहू आता किती टायमावर लागते तर. चला ना माय, इथंही कोणतं काम धंदा आहे, इथं बी इथं गोष्टीच करू आलो, तिथं जाऊन गोष्टी करू, चला ना माय, बसून जाऊ ना लग्न घरी जाऊ. हो बाई ना, शांताबाई बरोबर म्हणून राहिली, चला लवकर. काऊ ना चंद्रकला नाही आली अजून? माय बाई, चंद्रकला का आपल्यासारखी आहे का? चंद्रकला आपल्याही पहिले पोचली तिथं. माय बाई, चंद्रकला तर लय फास्ट आहे हो. चला चला आपण चला, नाही तर मुहूर्त निघून जाईल लग्नाचा, मग लग्न लागल्यावर काय कामाचं, मग काय जेवायला चालता का तिथं फक्त? चला लवकर.
हा चला चला.
राम राम करतो बाई, राम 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 बाई, राम राम. हो हो, राम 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 राम. कोण्या गोष्टीची काही तकलीफ तर नाही ना? नाही नाही नाही, कोण्या गोष्टीची तकलीफ नाही. मस्त तुम्ही ना व्यवस्था केली, एक नंबर व्यवस्था केली, मस्त व्यवस्था केली तुम्ही ना. हो बा, कसंही गरिबी गरिबी केलं कायचं हो, गरीब गरिबी चांगलंच केलं, मस्त केलं.
कलाबाई, अं, आरती कर नवरदेवाची, आरती कर. हो शांताबाई, ओवाळलं ना मी ना, ओवाळलं. बाई लवकर करा, जे करायचं आहे ते लवकर करा. हे नाचण्यातनी आणि कुदण्यातनी उशीर होऊन गेला, मुहूर्त निघून जाईल लग्नाचा. लवकर लवकर आटपा. हो हो इन बाई, आम्ही लवकरच करत आहे, पण जे रीतिरिवाज आहे ते तर करावंच लागेल ना चांगल्यानं. नाही नाही, मी तशी नाही म्हणून राहिली, मी म्हटलं लवकर लवकर करा बा, पहिले उशीर झाला, मुहूर्त निघून जाईल नाही तर मग. हो कलाबाई, लवकर लवकर कर. हो ना शांताबाई, अं, झालं झालं, ओवाळलं गिळलं सर झालं. या या जवाई बा अंदर.
हो हो मामीजी.
अं, कलाबाई, चांगल्यानं नाक ओढलं का जवायचं? हो हो शांताबाई, ओढलं ना, नाक ओढलं.
दादा चला लवकर चला, मला तर खूप गरमी होत आहे, खूप ऊन आहे. चला लवकर, अंदर कूलर वगैरे लावलेले असतील ना?
हो हो बाई, कूलर लावलेले आहे ना, या या अंदर या. अं, कूलर गिची सारी व्यवस्था करेल आहे, या अंदर. अं, चल बाई पूनम, चल अंदर, मस्त अंदर कूलर लागलेले आहे, कूलरमध्ये बस, तुला ऊन लागत आहे. चल बाई.
या युवाई अंदर, या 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 जवाई भाऊ. हो हो युवाई, चला चला.
चला बापा लवकर अंदर, पंख्या गिंक्या खाली, कूलर खाली बसू, लयच गरमी आहे बाहेर, लय ऊन तपू राहिली.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल. गंगा सिंधु.